मी सरळ सांगतो मुख्यमंत्री साहेब तुम्हाला एकदा चूक झाले मला म्हणून जरा जर म्हणते मग मी आता तर लागलो ना मला आग्या पिछा नसतो मग काही एकदा आमचे डोके फुटले आजही गोळ्या आमच्या अंगातल्या निघत नाही आता सुद्धा अंतरावालीतल्या माय मावल्या आमताही बाजार झोपण्यात आमच्या काही गुडघ्याचे ऑपरेशन सुरू आहेत कोणाच्या मांड्याला टाके घेतलेत कोणाच्या चौथी चौथी टाके डोक्यात पडले ते आमच्या लक्षात पुन्हा येऊ देऊ नका ती जर विषय लक्षात आला ना आमच्या डोळ्यात रक्त होतात कारण आईला मारलेलं तुमच्यातलं सुद्धा कुणीच नाही बघू शकत आमच्या मायमावल्या मांडीवर लेकर घेऊन बसले होते साहेब तो विषय निघला ना माझं काळीच चिरल्यासारखं होतं कारण बघताना आम्ही डोळ्याने बघत होतो असं मारत होते की जनावराला मारा दोन्ही दोन्ही हाताने मारत होते ज्या ज्या वेळेस त्यांच्या काठ्या मोडल्या हातातल्या त्यावेळेस त्यांनी इटाने आणल्या आमच्या लोक आमच्याच इटाने आमच्याच लोकांचे डोके फोडले ज्या ज्यावेळेस गोळ्या मारायच्या संपल्या त्या त्यावेळेस त्याने बंदुकीचे उलटे दस्ते करू करू मारले म्हणून डोके फाटले लोकांचे आमचे कुंकर फाटले एक जणचं आमच्या ताईचं नाक तुटून गेलो इतके क्रूर पण प्राणघातक हल्ला केला होता फडोलीस साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडविलं नामकं करीन तमक करीन राज्यातला पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ते भानगड करायला जाता पोलीस हे नामकं करीन तमक करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्या अस देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार तुम्हाला मी सांगतो हे धमकी नाहीये हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असत तर आमच्या नऊ वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी शिरली असते इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्याला त्याच्यामुळं आम्हाला माहित झाल्या नाही म्हणून सावध करतो पडू नका आई बहिणीवर साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हातरा बसत मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा तुम्ही मराठ्याचा इथून कुठून आत करू नका आणि मराठे बार बार मार खायला मोकळे मागे